नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, तब्बल दोन तासाच्या चौकशीनंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. कथित दारू घोटाळा प्रकरणी केजरीवाल यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, रेशन कार्ड धारकासाठी मोठी बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळाने अकरा मार्च रोजी गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आता आनंदाचा शिधा मिळणार नाही. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे आनंदाचा शिधा वाटप दोन महिने बंद राहणार आहे. आचारसंहितेमुळे वाटपास प्रतिबंध करण्यात आला आहे. त्यानंतर बघा, निवडणूक आयोगाने केंद्र सरकारला नोटीस बजावली आहे. विकसित भारत संपर्क अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या व्हॉट्सअप ॲप संदेश तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले आहेत. गेल्या काही दिवसापासून विकसित भारत संपर्क अंतर्गत नागरिकांना संदेश पाठवले जात आहेत. या संदेशाद्वारे सरकारच्या योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जात आहे. हे आचारसंहितेचे उल्लंघन असल्याची तक्रार आल्यानंतर निवडणूक आयोगाने माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाला या संबंधीचे आदेश दिले आहे. त्यानंतरची बातमी बघा, महाराष्ट्र सरकारने नागरिकांना स्वरोजगार सुरू करण्यासाठी आणि व्यवसाय वाढवण्यासाठी मदत करण्यासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव महाराष्ट्र कुक्कुटपालन कर्ज योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार कुक्कुटपालनासाठी कर्ज आणि अनुदानाच्या स्वरूपात आर्थिक मदत करते. महाराष्ट्र शासनाने कुक्कुटपालन कर्ज योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून कुक्कुटपालन व्यवसायाला शासनाकडून आर्थिक मदत दिली जाते. कुक्कुटपालन अर्ज योजनेअंतर्गत कुक्कुटपालनासाठी कर्ज दिले जाते. राज्यात पोल्ट्री फार्म बांधण्यासाठी शेतकरी पोल्ट्री फार्म्स आणि पोल्ट्री फार्मच्या बँकेकडून कमी व्याजदरात कर्ज मिळते. त्यानंतर बघा, सध्या राज्यात लोकसभेच्या उमेदवारीवरून नाराजी नाट्य सुरू आहे. अशातच जळगाव लोकसभेचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट भाजपने कापले. त्यामुळे नाराज असलेले पाटील यांनी मुंबई येथे जाऊन मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याची माहिती आहे. त्यानंतर बघा, राज्याच्या वरिष्ठ नेत्यावर युतीबाबतची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांच्याकडून पक्षाच्या हिताचे निर्णय घेतले जातील. पक्षाने मला जानकराबाबत जबाबदारी दिल्यास मी ते निभावू शकते, मात्र मला आता लोकसभेची उमेदवारी दिली असून मी सध्या त्या कामात आहे, असे भाजपचे बीड लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार पंकजा मुंडे यांनी सांगितले. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी पुन्हा लोकसभेचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी आज पुण्यात मोहोळ यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमाशी संवाद साधला. त्यानंतर बघा, सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिसऱ्या टप्प्यात होणार आहे. बारा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ होणार असून एकोणीस पर्यंत त्यासाठी मुदत आहे. बावीस एप्रिल ते पाच मे या काळात उमेदवाराच्या प्रचारासाठी वेळ मिळणार आहे. दोन्ही मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. दरम्यान काँग्रेसने सोलापूर सोलापूरचा उमेदवार जाहीर करून भाजपसमोर तरुण चेहऱ्याचे आव्हान उभे केले आहे. शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. त्यानंतर बघा, मोदी तुमचे उत्पन्न दुप्पट करणार होते, झाले का? पीक विमा योजना मिळाली का? तुम्हाला बियाणे तरी अस्सल मिळते का? असे प्रश्न शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना विचारले तेव्हा नाही असा सूर गर्दीतून उमटला. तोच धागा पकडत उद्धव ठाकरे कडाडले, भाजपमध्येच अस्सल काही नाही तर ते शेतकऱ्यांना अस्सल बियाणे काय देणार? भाजपमध्ये सगळी माणसे बाहेरून घेत आहेत, भाजपचे बियाणेच बोगस आहे, असा जोरदार हल्ला उद्धव ठाकरे यांनी चढवला.